असंही एक वेगळं नातं आई आणि तृतीयपंथी आई फक्त आई असते दुजावा जिथे शून्य असतो प्रेम वात्सल्याची ती मूर्ती परमेश्वर तिच्या हृदय वसते आई म्हटलं की ईश्वर आणि आत्म्याचा पवित्र संगम अनेकदा आपण ऐकतो बघतो अनुभवतो देखील की स्त्री आई झाली की तिच्यात प्रेमरूपी वात्सल्य आणि दुर्गारूपी शक्ती दोन्ही एकाच वेळी वास करत असतात आपल्या लेकरांसाठी ती स्वतःची ओळख विसरून फक्त एक आई होते आणि प्रत्येक संकटापासून आपल्या जीवाला वाचवण्यासाठी समर्थ होते आज अशाच एका समर्थ आईची सत्य कथा आपण वाचणार आहोत वयाच्या बावीसाव्या वर्षी माया रुपेशशी लग्न करून मुंबईला म्हणजे माया नगरीत आली होती लिहिता वाचण्यापुरतं शिक्षण झाल्यावर आई वडिलांनी तिचं लग्न लावून दिलं होतं रुपेश सारख्या एका अनोळखी व्यक्तीशी आयुष्यभराची गाठ बांधून माया मुंबईला आली होती पुढे काय वाढून ठेवले हे त्याच्या निष्पाप मनाला काय माहीत जाधव मुंबईत पहिल्यांदाच पाऊल ठेवलेल्या मायाला या मुंबई नगरीनेही आपलंस केलं होतं काही दिवसांनी तिथे रोळल्यानंतर काहीतरी नोकरी करावी किंवा कसलं तरी पुढे शिक्षण घ्यावं अशी इच्छा मायाने रुपेशला बोलून दाखवली पण मी कमवतोय त्यात आपलं चांगलं भागतंय त्यामुळे तू नोकरी करायची गरज नाही असं सांगून रुपेशने मायाच्या नोकरीला नकारच दर्शवला आणि आता शिकून काय करायचंय मूल होतील त्यांना सांभाळायचं असं बोलून तिच्या शिकण्याच्या इच्छेलाही ओ नवीराम दिला नवरा म्हणतोय तेही बरोबर आहे असं म्हणून माया संसारात रमली एकटीला मायाला कधी बाहेर न जाऊ देणारा नवरा कोणाशीही बोलू न देणारा नवरा सुरुवातीला आपल्यावर असणाऱ्या प्रेमापोटी असा वागतोय असे वाटायचे पण काही दिवसातच त्याचा स्वभाव संशय वृत्तीचा आणि पुरुषी अहंकार गाजवणारा आहे हे कळलं त्याच्या ह्या वागण्याला कधी विरोध केलाच तर तो मायावर हात उचलायलाही कमी करायचं नाही कित्येकदा तिला वाटायचं जावं सोडून त्याला पण त्याच्यावर असलेल्या निस्सिम प्रेमापोटी तिने घराबाहेर कधीच पाऊल ठेवलं नाही याच प्रेमाने आज ना तो उद्या नक्की बदलेल असा विश्वास होता तिचा अशीच लग्नाची दोन तीन वर्षे गेली तरीही माया गोड बातमी देत नव्हती म्हणून रुपेच्या घरून तिच्यावर दबाव वाढत राहिला रुपेशीही घरच्यांचं ऐकून मायाशी भांडू लागला आय होण्यास ती समर्थ नाही अशी दुष्णे देऊ लागला घरात तिच्यावर वांझोटे पण लादलंच गेलं पण हळूहळू समाजही मायाला वाज म्हणू लागला आई होण्यासाठी माया उपास तापास नवस कोणी काय सांगेल ते श्रद्धा अंधश्रद्धा उपाय करू लागली रुपेश आणि तिच्यातील नातं आता फक्त मूल जन्माला घालायचं या उद्देश पुरतच उरलं होत मायाने मनापासून केलेली विनवणी एक दिवस देवाने ऐकली आणि घरात नवीन पाहुणा येणार कळताच सगळ्यांना मायाप्रती अचानक प्रेम उफाळून आलं रुपेशी त्याला कुठे ठेवू कुठे नको इतकं प्रेम करू लागला नऊ महिने पोटात जेवापार जपलेला जीव जगात आला मुलगा झाला म्हणून रुपेश जरा जास्तच खुश झाला मुलाचा संगोपन करण्यात माया पूर्ण गुंग झाली होती रुपेशही तसा थोडा बरा वागत होता त्यामुळे मुलाच्या येण्याने हरवलेला आनंदच परत आला असं मायाला वाटत होतं म्हणून तिने मुलाचं नावही आनंद ठेवलं आनंद सोबत तिचं आयुष्य आईपणाच्या नव्या वळणावर पाऊल ठेवत होत पावलं बघून मायाच्या चेहऱ्यावर हसू फुलत होत पण नियतीला कदाचित तिचं हसणं मान्य नसावं आनंद जसा जसा वयात येऊ लागला तशी त्याला वेगळीच चाहू लागत होती शाळेत असताना मुलांसोबत खेळण्याऐवजी मुलींसोबत खेळणे गप्पा मारणे त्याला आवडू लागले घरी असल्यावर आईची साडी नेसणे ने, मेकअप करणे स्वतःला आरशात निरकुल पाहणे असे प्रकार त्याचे चालायचे मायाने खूपदा त्याला रागवलं दटावलं की तू मुलगा आहेस मुलीसारखं असं वागू नकोस आनंद मात्र तो नक्की मुलगा की मुलगी याच प्रश्नासोबत झगडत होता जो तो आहे ते त्याला नको होतं आणि मनापासून त्याला जे हवं होतं तसं समाज त्याला स्वीकारू शकत नव्हता त्याच्या अस्तित्वाशीच त्याची लढाई चालू असताना एक दिवस अचानक त्याला रक्तस्राव सुरू झाला आधी शरीराचं आणि मनाचं द्वंद्व चालू असताना या विपरीत अनपेक्षित परिस्थितीचा सामना कसा करावा हे आनंदलाही कळत नव्हतं काहीसं गाबरून बेचन होऊन मायाला त्याने घडलेली घटना सांगितली मायाच्या तर पायाखालची जमीन सरकली आनंद शरीराने पुरुष होता पण मन मात्र स्त्रीच होत हे आनंदाने मायासमोर कबूल केलं होत पण आता शरीराने सुद्धा त्याला स्त्रीची ओळख द्यायला सुरू केलेली होती पुरुषाला मासिक पाळी येणारा आनंद हा पहिला मुलगा नव्हता पण माया रुपेशच्या घरातील तो पहिला मुलगा जगा वेगळा होता डॉक्टरांची भेट घेऊन त्यांना सगळी परिस्थिती सांगून आनंद हा पुरुष नसून तृतीय लिंगी समोतेल आहे हे स्पष्टपणे कळले घडलेला सगळा प्रकार रुपेशपर्यंत पोहोचतो आई वडील आपले आहेत ते नक्की समजून घेतील अशी वेडी आशा आनंदला असते पण ती आशा खोटी ठरते सामान्य जगात आणि माझ्या घरात राहण्यासाठी तू लायकीचा नाहीस असं म्हणत रुपेश स्वतःचा अंश असलेल्या मुलाचा काळी मात्रही विचार न करता त्याला एका हिद्रा समूहात विकून येतो मायाचा जीव मुलासाठी तुटत असतो आईचं काळीच शेवटी रात्रंदिवस फक्त आनंदाच्या नावाचा जप करत राहते आनंदला शोधायला ती घराबाहेर पडू नये म्हणून रुपेश कामावर जाताना तिला घरात कोंडून जात असे चार दिवस अन्न पाणी सोडून मायाने देव पाण्यात ठेवले होते तिच्या ममतेपुढे अखेरीस देवालाही हार मानावी लागली एक दिवस खिडकीतून शेजारच्या मुलाला बाहेरून दरवाजा तोडायला सांगून ती स्वतःची सुटका करून घेते आणि अनवाणीच आनंदाला शोधायला बाहेर पडते फोनवर रुपेश आनंद बद्दल कोणाकडे तरी त्याची चौकशी करताना तिने गुपचूप ऐकलं होतं त्यावरून तो कुठे असावा याचा अंदाजतेला आला होता ती तडक त्या वस्तीत जाते आजूबाजूला टाळ्या वाजवत उभे असणारे स्त्री वेशातील पुरुष बघून ही ती आधी घाबरते आजपर्यंत या लोकांबद्दल जे ऐकलं होतं ते भयानक आणि भीतीदायक होत त्यामुळे त्यांची भीती वाटणं साहजिकच आहे तरीही मोठ्या हिमतीने माझा आनंद कुठे आहे ओरडत ती वस्तीत फिरत असते मायाचा आवाज ऐकून आनंद एका खोलीतून पळत आई आई ओरडत बाहेर येतो आणि मायाला घट्ट मिठी मारतो दोघे मायलेक आसवानीच फक्त बोलत होते दोघांची ती स्थिती पाहून तिथे असणारे सगळ्यांचे डोळे पानावले होते आनंदची आई हात जोडून पाया पडून त्याच्या सुटकेसाठी विनवणी करते त्या समाजातील गुरुमायाला खूप समजवण्याचा प्रयत्न करतात की तुमच्या सामान्य समाजात आनंदला काहीच स्थान नाही त्याला फक्त अवहेलना सहन करावी लागेल तो जर इथे राहिला तर तो इतरांपेक्षा वेगळा आहे असं वाटणार नाही आणि सुरक्षितही राहील आम्ही त्याची योग्य काळजी घेऊ पण माया शेवटी एक आई होती किती काही झालं तरी आनंद माझा जीव आहे त्याच्यापासून मी दूर राहू शकत नाही त्याची जी ओळख आहे ती ओळख स्वीकारून मी त्याला चांगलं जीवन जगण्यास प्रवृत्त करेन पण माझ्यापासून दूर करणार नाही तुमचे पैसे हवं तर मी कसंही करून परत आणून देईन पण माझ्या मुलाला माझ्यापासून तोडू नका अशी विनंती माया त्यांच्या समोर करते एका आईच्या हट्टापुढे आणि अश्रूम पुढे सगळे झुकले माय प्रेमापुढे पैसा मोठा नाही असं म्हणत आनंदला सोबत न्यायला परवानगी दिली काय झालं तरी आम्हाला हाक मारा असं सांगायला देखील विसरले नाहीत माणूस न मानता ज्यांना आपण झिडकारतो आज त्याच माणसातील माणुसकी आणि आपुलकीचा प्रत्यय मायाला आला होता आनंदला परत मिळून तिने एक लढाई तर जिंकली होती पण खरी लढाई आता सुरू झाली होती माया रुपेशकडे न जाता आनंदाला घेऊन सरळ माहेरी जाते माहेरीही आनंद सत्य केल्यावर तेही आनंदाला स्वीकारण्यास असमर्थता दर्शवतात माया तिथूनही आनंदाला घेऊन बाहेर पडते परत मुंबईला येऊन राहायला घर आणि काम शोधण्यासाठी वन वन फिरण्याचा प्रवास तिथं सुरू होतो मुंबईतल्याच एका नातेवाईकांनी रुपेशला माहीत न होता तिला भाड्याने एक रूम बघून दिली आणि एके ठिकाणी कपडे भांडीच कामही मिळवून दिलं येथून मायाच्या मातृत्वाचा आणि आनंदाच्या अस्तित्वाचा खरा खडतर प्रवास सुरू होतो रुपेशने इकडे माया आणि आनंदाला शोधण्यास सुरुवात केली होती आनंद ज्यांच्या हातात विकला होता तिकडे गेल्यावर त्याला कळलं की माया त्याला सोबत घेऊन गेली आहे कधी घराबाहेरही न पडणाऱ्या मायाची हिंमत बघून रुपेशला मोठा धक्का बसला होता आनंदला विकून मिळालेले पैसे आता परत मागतील या भीतीने तो काही न बोलता तिथून सटकायच्या उद्देशात असतानाच आम्हाला मायाचे पैसे परत नको पण आनंद आणि त्याच्या आईला काय होता कामा नये अशी समज दिली पण मायाने त्याचा शब्द मोडून त्याचा अपमान केला होता त्याचा पुरुषार्थ दिवसला गेला होता काही दिवस शांत बसून रुपेशने पुन्हा मायाचा शोध घेण्यास सुरुवात केली माया दिवसभर कपडे धुण्याचं काम करून संध्याकाळी एका हॉस्पिटलमध्ये रिसेप्शनिस्टचं काम करायची आनंदला खूप शिकवून मोठं करायचं तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ती, ती दिवसरात्र मेहनत करत होती आनंदची स्वतःची एक लढाई समाजासोबत सुरू झाली होती एकच दिलासा होता की ज्या आईने जन्म दिला त्या आईने त्याला तो जसा आहे तसा स्वीकारून त्याच्या भवितव्य यशस्वी करण्यासाठी त्याच्या सोबत होती परिस्थितीचा सा सामना करत कस कर बस शालेय शिक्षक पूर्ण करून त्याने कॉलेजमध्ये प्रवेश मिळवला कॉलेजमध्ये त्याची ओळख फार दिवस लपून राहिली नाही त्याने तसा प्रयत्नही केला नाही त्याच्या म्हणण्याप्रमाणे तो जे आहे ते नैसर्गिक होत त्याच्या हातात ते नव्हतं त्यामुळे समाजाने हे कोणतीही आडकाठी मध्ये न आणता त्याला माणूस म्हणून मानाने स्वीकारावं हीच अपेक्षा पण प्रत्यक्षात मात्र त्याची उपेक्षा झाली कॉलेजमध्ये मुलं त्याला छक्का म्हणून चिडवायची एकट्याला गाठून नको तसे स्पर्श करायचे त्याला नाचायला सांगायचे त्याने विरोध करताच त्याला मारायचे डोळ्यातील लपवत सारं दुःख तो आईकडे बघत सहन करत होता मनातल्या मनात घुसमटून मनात जात होता त्यातूनच ते त्याने एक दिवस आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला पण माया वेळेत पोचल्यामुळे त्याच्या जीवाला काही झाले नाही त्या दिवशी मायाने पहिल्यांदा आनंदच्या कानाखाली लगावली डोळ्यात अश्रू आणि मायात भयंकर राग घेऊन ती बोलत होती तू तु तु तुझी स्वाभिमानाने घेऊन जगू शकत नाहीस तर लोक कसे स्वीकारतील तुला आणि त्यांच्या स्वीकारण्या न स्वीकारण्यावर तुझं जगणं अवलंबून आहे का मी माझा नवरा माझे आई वडील सगळे सोडून फक्त तुझ्यासाठी तुझ्या सोबत आहे त्या कपड्यानिशी घराबाहेर पडले ते तुझी हार बघायला नाही लोकांच्या छळणाऱ्या नजरा आणि कुत्सित हास्य रोज सहन करते ते फक्त तुझ्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून तुला परत माझ्या जवळ आणून एक सुरक्षित छत दिलं ते फक्त तुझ्यासाठी स्वतःला संपवताना हा जीव तुझा नाही तर माझा आहे हे विसरू नकोस एक जिद्द मनात ठेव की तू जिंकणारच आहेस मग कोणीसोबत असो किंवा नसो हा रस्ता काट्यांचा आहे त्यावरून चालूनच तुला एक दिवस फुलांचा हारही गळ्यात भेटेल हे लक्षात ठेव इथून पुढे हे मिळालेले जीवन संपवण्याचा विचार करायचा नाही त्या दिवशी आनंदने आता न हरता फक्त जिंकेनच असे वचन मायाला दिले आणि त्याची जी कुचंबना होत होती त्याला धीराने तोंड देत तो पुढे चालत राहिला माया प्रामाणिकपणे निष्ठेने स्वतःच काम करत असते सगळी संकट दूर झाली असं वाटत असतानाच एक दिवस रुपेश त्या दोघांसमोर उभा ठाकतो मायाचे हातपाय थरथरू लागतात तरीही ती हिंमत एकवटून त्याला उत्तर देत असते तिचं काही ऐकता तिला सुरू करतो आईला आनंद पडताच त्याचाच गळा त्याचा जीव घेण्याचा प्रयत्न रुपेश करताच माया घरातील धारदार चाकूने त्याच्या हातावर वार करते पत्नी म्हणून तिने त्याचे अत्याचार सहन केले पण मुलाचा जीव वाचवण्यासाठी ती झाशीची राणी झाली होती पुन्हा इकडे तर तुझाच जीव घेईन हे बोलण्याची हिंमत एका आईत आली होती रक्ताने भिजलेला बाहेर पडला तो कायमचा एकमेकांना साथ दर दिवशी समोर येणाऱ्या नव्या आव्हानांचा सामना करत आजूबाजूचे टोमणे ऐकत पण हसत जगत होते मायालाही आता चांगला पगार मिळत होता आनंदला शिक्षण घेण्यात खूप अडचणी येत होत्या खूप अवहेलना अपमान सहन करावा लागत होता पण वेळोवेळी आईचा खंबीर पाठिंबा सामाजिक संस्थेची मदत व स्वतःची प्रबळ इच्छा या जोरावर एल एल बी शिक्षण त्याने पूर्ण केलं यासोबतच एका सामाजिक संस्थेसोबत जोडून त्याच्यासारख्या व एल जी बी टी समूहातील मुलांना समुपदेशन देण्याचं मोलाचं कामही करत होता आणि या मुलांच्या पालकांना धैर्य आत्मविश्वास देण्याचं काम मुलांना प्रेमाने स्वीकारण्याचं आणि वाढवण्याचं समुपदेशन माया करत होती ज्या दिवशी आनंदने पूर्ण केले त्या दिवशी एका संस्थेकडून त्याचा सत्कार होणार होता त्या दिवशी त्याने आईला कार्यक्रमासाठी स्वकमाईतून साडी घेतली मायाच्याही डोळ्यांचे पारणे फिटत नव्हते खूप खुश होती ती स्वतःच्या गळ्यात फुलांचा हार पडताना बघून आनंदला काही वर्षापूर्वी आईने बोललेले शब्द आठवले या काट्यावर चालूनच एक दिवस तुझ्या गळ्यात फुलांचा हार पडेल आनंद गेला होता त्याचा इतवरचा प्रवास व्यक्त करताना तो या यशाचा सारव श्रेय फक्त आईला देतो भरल्या डोळ्यांनी तो म्हणतो जर आई माझ्यासोबत नसते तर कदाचित मी कोणत्या तरी रेल्वे स्टेशनवर किंवा रस्त्यावर टाळे वाजवत पोटाची खळगे भरण्यासाठी हात पसरत उभा राहिलेलो दिसलो असतो पण आईने खूप कष्ट करून जगाची बोलणी खाऊन सगळी नाती तोडून सात जन्माच्या नात्याने बांधेला पती सोडून तिने फक्त माझ्यासारख्या मुलाला साथ दिली ज्याला ती मुलगाही बोलू शकत नाही आणि मुलगीही येता जाता रोज तिला समाज ती बघ त्याची का तिची आई असं म्हणत जोर जोराने हसायचा तिला चिडवायचा मुलाला जन्म दे तू हिजडा जन्माला घातलास असा हिनवायचा पण ती शांत बसून सहन करत राहिली फक्त माझ्यासाठी कित्येकदा कोपऱ्यात जाऊन त्याने डोळ्यातील अश्रूंना वाट मोकळी करून दिली पण माझ्यासमोर ती नेहमीच खंबीर आणि सक्षम आई बनली मी तिची कमतरता नसून ताकत ता आहे हा विश्वास तिने मला दिला होता तिच्यामुळेच हा पुनर्जन्म मला लाभला आणि मी स्वतःची ओळख स्वतःचं अस्तित्व बनवण्याचं स्वप्न पूर्ण करू शकलो आई आहे म्हणून मी आहे नाहीतर मी शून्य आहे आनंदच्या मुखातून आपलं कौतुक ऐकून मायाच्या आनंदाश्रुत थांबत नव्हते नवऱ्याला सोडून आई वडिलांना सोडून एक आई म्हणून ती इतकी वर्षे झटत होती रात्र दिवस मुलाच्या यशासाठी कष्ट करत होती त्याच आज चीज झाल्यासारखं वाटलं मुलाचं यश डोळ्यात साठवून घेत होती तिची आई कि त्याची आई या लेबलपेक्षा ती एक सक्षम आई होती जी आपल्या मुलाची ढाल बनून सोबत असते आनंदाची आई म्हणून तिला खूप मान मिळत होता यातच तिच्या जन्माचं सार्थक झाल्यासारखं तिला वाटत होत मित्रांनो ही कथा एका सत्य घटनेवर आधारित आहे आईसाठी तिचा मुलगा कोण आहे यापेक्षा तो तिचा जीव आहे नती रक्षण स्वतःच्या जीवापलीकडे करते त्याची ढाल बनते हे या कथेतून उमगत समाजासोबत पालकांनीही वंचित ठरवलेल्या वाळीत टाकलेल्या मुलांना गरज आहे अशा सक्षम आईची